नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं आपण विविध जे उमेदवार आहेत त्यांच्याशी बोलतोय. आज आपल्याबरोबर तुर्भे विभागामध्ये आहोत आणि या ठिकाणी Suresh Kulkarni सर आहेत. अनेक वर्षापासून ते निवडून आलेले आहेत, परंतु आता पुन्हा नव्याने या ठिकाणी रिणांगणामध्ये पाहायला मिळत आहे. सर, काय सांगणार आहात आजच्या निमित्तानं जे मोठी जनसमुदाय आहे, कसा रिस्पॉन्स मिळतोय, काय सांगाल?
शंभर टक्के आहेत. हे जनसमाजामध्ये पैसे देऊन आणलेलं कार्यकर्ते नाही ते,
स्वतः स्वतः आलेले.
स्वतः हा हे घरातले सदस्य एक कुटुंब आहेत. गेल्या पन्नास वर्षापासून आम्ही एकत्रित राहतो. त्या ठिकाणी एकत्रित सगळे एक दुःखा सुखात सगळ्या गोष्टीला आम्ही एकत्रित येतो. की असं नाही की कार्यकर्ते त्याला पैसे देऊन आणलेले की अशातलं नाही. त्या ठिकाणी सगळे कार्यकर्ते Suresh Kulkarni इथे शंभर टक्के निवडून येणार यायलाच पाहिजे या उद्देशाने सगळे लोक येतात. असं कुठला भावना की त्या ठिकाणी पैसे देऊन आणले, लोकांना गरज आहे ते पैसे आणून पैसे देऊन आणायचे.
सर, आपण सत्तेत असताना अशी कोणती कामं आहेत जे तुम्हाला आत्ता समाधानकारक वाटतंय की हे कामं केल्यामुळे मला फार म्हणजे इथल्या नागरिकांना खूप सुविधा मिळाली?
मला आता एक परिस्थिती अशी होती यावेळेस लोकांना पाणी भेटायचं नाही, विहीर होतं या ठिकाणी. विहिरीच्या नंतर महापालिका स्थापना झालं ब्याण्णवला, त्या ठिकाणी आम्ही स्टँड पोस्ट चालू केले. स्टँड पोस्टच्या माध्यमानंतर पाण्याची टाकी झाली एक मोठी, परत त्याच्यानंतर पाईपलाईन टाकले स्टँड पोस्टच्या माध्यमातून. आता टोटल अजून दोन टाक्या बांधले भूमिगत उच्चस्तरीय. या ठिकाणी ह्या माध्यमाचे सगळे काम चालू केले. त्या पाण्याचे मेन प्रश्न होतं, पाण्याचे पहिला प्रश्न सोडवले आणि लोकांचा टॉयलेटचा एक प्रश्न होता. लोक आमचे सगळे लोक उघड्यावर बसायचे. त्या ठिकाणी आता आमच्याकडे पर्याय काय नव्हतं. तर त्या ठिकाणी मी स्वतः लेडीज लोकांना के के रोडला मी जागा घेतली, चार झोपडे विकत घेतले आणि त्या ठिकाणी लेडीज लोकांना पहिला टॉयलेट बनवलं. जे कुणी मायकाला नसेल केलं असेल, मी केले ते की माझी आई बहिणी आहेत सगळे रस्त्यावर बसत होते, त्या ठिकाणी जागा विकत घेऊन मी त्या ठिकाणी महापालिकेला टॉयलेट बांधायला लावलं. पहिलं ते झालं, नंतर मग असेच त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून सगळे टॉयलेटचं पण व्यवस्था केली. आज सगळे प्रत्येकाच्या घरोघरी टॉयलेट आहेत, रस्त्यावर आहेत, सगळे व्यवस्थित त्या पद्धतीने कामं केली.
स्टेशनला म्हणजे या भागातून स्टेशनला जाण्यासाठी अनेक अपघात घडलेले आहेत, त्यासाठी कोणती प्रोव्हिजन्स आहेत?
त्या ठिकाणी गेल्या पंधरा वीस वर्षापासून आमची मागणी होती. ते ब्रिज पास होऊन पण पाच वर्ष झाले, पाच वर्ष झाले काय घाटांमुळे हे ब्रिज थांबलं. त्या ठिकाणी ह्याला कारण ब्रिजचे डिझाईन चुकीचे बनवले होते. त्या ठिकाणी फक्त कार आणि जीप जाईल. उद्या जर ह्या डेव्हलप झालं मग त्या ठिकाणी बस पण जायला पाहिजे, ट्रक जायला पाहिजे, शाळेची बस आहेत. त्या ठिकाणी त्यांनी असं केलं नव्हतं, फक्त रिक्षा, टेम्पो, कार जाईल अशी ह्या पद्धतीने डिझाईन बनवलं होतं. त्या डिझाईनला माझा विरोध होता.
पाच वर्ष फक्त ते हट्टामुळे हे काम मी विरोध केलं. मी त्यांना सांगितले की बाबा हे सविता केमिकल समोर जे उड्डाण ब्रिज बांधले त्या पद्धतीने बांधा, त्या ठिकाणी समोर सगळं ओपन राहील आणि वरच्यावर गाड्या निघून जातील. त्या फक्त इन्स्ट्रुमेंट वाढतोय म्हणून हे काम थांबवून ठेवलं होतं. त्या ठिकाणी मी स्वतः बोललो कमिशनरला, कमिशनर कमिशनर मला भेटले की इन्स्ट्रुमेंट वाढतंय, मला शासनाकडे पाठवावं लागेल, मी करणार नाही. मी त्यांना सरांना सांगितलं, साहेब तुम्ही एक काम करा, शासनाकडे पाठवा, शासनाकडून मंजूर करून आणायची माझी जबाबदारी. आणि ह्या Suresh Kulkarni पट्ट्यांनी केले ती पण काम करून आणले आणि ब्रिजचं काम चालू झालं.
सर, इथे झोपडपट्टी एरियाचं तुम्ही नेतृत्व करता गेल्या अनेक वर्षापासून. इकडे जे हॉस्पिटलचा मोठ्या प्रमाणात प्रश्न उद्भवतोय, वाशीमध्ये देखील तेवढ्या चांगल्या प्रमाणात जे सुविधा आहे ते उपलब्ध नाही आहे, यासाठी तुमच्याकडे काय प्रॉब्लेम?
आमच्याकडं व्ही एच पी छोटीशी हॉस्पिटल आहे या ठिकाणी, महापालिकेने सुविधा केलेल्या आहेत. त्या ठिकाणी जसं मोठे हॉस्पिटल जसं महापालिकेत आहे, तिकडं वाशीला आहे, त्या प्रकारचे तर नाही. तर रात्री दहा वाजेपर्यंत चालू आहे दवाखाना महापालिकेच्या माध्यमातून, हे सगळ्या सुविधा आहेत. आणि एखादा आजारी पडला, ताप आलं, काय आलं, सर्दी खोकला, हे सगळे या ठिकाणी होतंय. की आमचं मोठं एक स्वप्न आहे की माता बाल रुग्णालय नाही या ठिकाणी. गेल्या ते पण पंधरा वीस वर्षापासून आम्ही ट्राय करतोय माता बाल रुग्णालय इथं मोठं जिल्हा परिषदेचे गोडाऊन आहे ते घ्यायचं. त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून ते मिटिंग झालेले, त्यावेळेस मुख्यमंत्री असताना त्या ठिकाणी आदेश पण दिले महापालिकेला. त्यांनी सांगितलं की त्याचे एस्टिमेट बनवून एस्टिमेट पाठवून द्या. की महापालिका आमचे कधीतरी कसं आहे चुकीचं काम करतात, ते सांगतात एक करतात एक. त्यांना सांगितलं पूर्ण जागेची व्हॅल्युएशन काढा, त्यांनी फक्त बांधकामाचे व्हॅल्युएशन काढून पाठवले, याच्याकरता ते काम थांबलेलं आहे. ते काम झालं, ते काम जर झालं माता बाल रुग्णालयाची त्या ठिकाणी मोठी माता बाल रुग्णालय होईल, त्या ठिकाणी मोठं एक लग्नासाठी हॉल होईल. तिथले लोकांना ते वाशीचं हॉल परवडत नाही, ते गरिबांना कुठेतरी एखादा छोटा इथं हॉल व्हायला पाहिजे. त्या पद्धतीने एक हॉल माता बाल रुग्णालय त्या ठिकाणी मोठं या उद्देशाने हे काम बाकी आहे. ते आता इलेक्शन झालं मग ते कसं होत नाही ते करून मी बघतो पुढचं. करून
सर, नवी मुंबई महानगरपालिकेवरती काय वाटतंय, कुठली कोणाची झेंडा फडकेल?
महानगरपालिकेचे माझे शंभर टक्के शिवसेनेचे झेंडा फडकावणार यावेळेस. आदरणीय उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून शिंदे साहेबांनी खूप कामं केलेत, लॉकडाऊनमध्ये कामं केलेत, ते व्यक्ती कधी बसले नाही, एवढा महाराष्ट्र पिंजून काढले त्या माणसाने की आज तुम्हाला माहिती आहे जाग्यावर डिसिजन फटाफट. आता आतापर्यंत माझ्या आयुष्यातला मुख्यमंत्री बघितलं नव्हतं माझी, आणि आज उपमुख्यमंत्री आहेत, आजही त्यांचं काम करायचं पद्धत हेच आहे. मी तर खरोखरच आम्ही सगळेच आमचे विरोधक विरोधक पण बोलतात खरोखरच साहेब कुलकर्णी साहेब शिंदे साहेबांचं काम करायचं पद्धत वेगळं आहे आणि त्यांच्या जीवावर त्यांच्या जोरावर त्यांच्या कामावरती आम्ही सगळे प्रचार करतो.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहू शकता एकंदरीत अ, शिवसेना शिंदे गटातर्फे या ठिकाणी अ, जे जनसमुदाय आहे अ, प्रचार करताना आपल्याला पाहायला मिळतोय. एकंदरीत इथले जे मूलभूत सुविधा आहेत, जसं की अ, ते जे तुर्भे स्टेशन आहे तिकडे जाण्यासाठी जे अपघात होतात त्यासाठी अ, ब्रिजचे प्रोव्हिजन या ठिकाणी करण्यात आलेले आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं आहे. त्याचसोबत नागरिकांसाठी जे हॉस्पिटल आहेत त्यासाठी सुद्धा ते प्रामुख्याने उपक्रम राबवणार असल्याचे या ठिकाणी सांगितलेलं आहे. कॅमेरामॅन समीर शेख सह विशाल टोणगे, धन्यवाद.